सिडकोचा स्थापना दिवस प्रकल्पग्रस्तांनी केला काळा दिवस म्हणून साजरा. 17 मार्च 1970 साली सिडकोची स्थापना झाली. या स्थापनेला 55 वर्ष पूर्ण होऊनही प्रकल्पग्रस्तांचे मूलभूत प्रश्न सुटले नाहीत. त्यामुळे प्रकल्पग्रस्त आक्रमक झाले आहेत. आपल्या मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्त संघटनेने सिडको स्थापना दिवस काळा दिवस म्हणून साजरा केला. सिडको प्रशासन अत्यंत भ्रष्ट असून शेतकऱ्यांची पिळवणूक करत आहे. दरवर्षी सिडकोच्या माध्यमातून नवी मुंबई, उरण, पनवेल परिसरातील तब्बल 3.5 लाख हेक्टर शेतजमीन नष्ट करण्यात आली आहे. नवी मुंबई पनवेल परिसरात नवी मुंबई महानगरपालिका आणि पनवेल महानगरपालिका अशा दोन स्थानिक स्वराज्य संस्था असताना देखील सिडकोचे काय काम, असा प्रश्न प्रकल्पग्रस्तांकडून विचारला जात आहे. दरवर्षी 17 मार्च हा काळा दिवस पाळून प्रकल्पग्रस्त सिडकोचा निषेध करणार आहेत. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.